जो कोणी धर्मांतराचं काम करत असेल त्याचा सैराट केला तर त्याला 11 लाखांचं वैयक्तिक बक्षीस देण्यात येईल, असं धक्कादायक वक्तव्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलंय. आमदार पडळकर हे सांगलीमध्ये मशाल मोर्चा दरम्यान बोलत होते. गावात जर धर्मांतर करायला कोण आलं तर त्याला ठोकून काढा, असं वक्तव्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी यावेळी केलंय. सांगली जिल्ह्यात ऋतुजा राजगे उच्च शिक्षित तरुणीनं धर्मांतरासाठी सासरच्या मंडळीकडून होत असलेल्या छळामुळं आत्महत्या केली होती. 7 महिन्याच्या गर्भवती ऋतुजानं आत्महत्या केल्यानं सांगली जिल्हा हादरलाय. सक्तीनं धर्मांतर यासारखे प्रकार यापुढे राज्यात घडू नयेत म्हणून शक्ती ऋतुजा हा धर्मांतर विरोधी कायदा झाला पाहिजे, या मागणीसाठी सांगलीत मशाल मोर्चा काढण्यात आला होता. या मशाल मोर्चाच्या वेळी ऋतुजा राजगे हिचे आई वडील, माजी आमदार नितीनराजे शिंदे, भाजपाच्या महिला जिल्हा पदाधिकारी यांच्यासह हजारो सांगलीकर बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तुमच्याकडं जर तुमचा वापर करण्याच्या दृष्टिकोनातून असे कोण धर्मांतरित करणारे मशिनरी हे तुमच्या संपर्कात आले तर त्यांची नावं आम्हाला कळवा. गावात आता कुठेही दिसला ठोकून काढा. आता आपण बैलगाड्याच्या शर्यती लावतो, लोक बक्षीस लावतात 5 लाख रुपये, 3 लाख रुपये दुसरा नंबर, 2 लाख रुपये तिसरा नंबर, 1 लाख रुपये चौथा नंबर, 50,000 पाचवा नंबर. आता तुम्ही बक्षीस अशी लावा, गावात कोण धर्मांतरण करायला आला त्याला ज्याला ठोकून काढेल त्याला 5 लाख रुपये, दुसऱ्याला ठोकून काढेल त्याला 4 लाख रुपये, तिसऱ्याला ठोकून काढेल त्याला 3 लाख रुपये, आणि ज्याला पूर्ण त्याचा सैराट करून टाकेल त्याला 11 लाख रुपये. हे करा. हे आता पादरी म्हणत असेल मी जेलमध्ये जायला, तुला सुट्टी नाही. ऋतुजाचा जीव गेलाय आमच्या, अरे तिचा जीव गेला. एखादी आत्महत्या महिला करेल ती जास्त विचार करणार नाही, पण तिच्या पोटातलं 7 महिन्याचं बाळ घेऊन ती आत्महत्या करण्याचा विचार कधीच करणार नाही. जेव्हा शेवटचं टोक येतं तेव्हाच आई स्वतःच्या बाळाला संपवण्याचा विचार करते. तुम्ही धर्मांतरण करण्यासाठी शेवटच्या टोकाला गेला तेव्हाच माझ्या ऋतुजानं आत्महत्या केली आहे. त्यामुळं तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये अजिबात सुट्टी मिळणार नाही.